या वॉशिंग मशीनमुळे ना भांडण आलं होतं घरी, कारण आमच्या खालच्या फ्लोअरवरचे राहतात ना, तर ते एक दिवस वरती आले आणि म्हटले खूप आवाज येतो आहे घरातून. तर हे आमचं वॉशिंग मशीन खूप व्हायब्रेट होत होतं, त्यामुळे त्याच्यासाठी हा माणूस बोलवला होता काम करण्यासाठी. आणि त्यातच हे ओव्हन आहे ते पण गरम नव्हतं होत, मग त्यातले त्यात त्यांनाही दाखवून घेतलं आणि त्याचंही काम करून घेतलं. आणि काही नाही, छोटंसं काम होतं वॉशिंग मशीनचं, पण खूप दिवस झाले असंच टाळाटाळ चालली होती. वाटलं खूप मोठा इश्यू झाला असेल, पण छोटीशी स्प्रिंग त्याची गेली होती, ती मग त्यांनी बदलून घेतली. आणि आता हे दुपारी पहा याचा टाइमपास चालला होता. फॉईल पेपरपासून याने फायटर प्लेन बनवलं होतं आयुषनी, तेच मला दाखवत होता आणि खेळत होता तो. 2 दिवस झाले व्हिडिओ आला नव्हता, कारण वेळच नव्हता भेटला मला. आणि आपल्या रेसिपीचे व्हिडिओ पण मला टाकायचे होते, ते पण टाकलेले आहेत, नक्की जाऊन पहा तुम्ही. मी लिंक पण देईन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि आता हे तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल, मी इडलीचं बारीक करून ठेवलं होतं आणि हे आपलं मिक्सर खराब झालं होतं, ते अजून खराबच आहे. आणि आता मी इडली सांबार करायला घेतलं आहे मुलांसाठी. इडल्या करून झाल्या आहेत, सांबार कुकरला लावलं होतं, तर कुकर थंड झाल्यावर त्यालाही फोडणी देऊन घेते. आणि आहोही येणार आहेत, तर 2 दिवसाचा ब्लॉग बनवते आहे मी, रविवार आणि सोमवारचा. इडल्या छान झालेत पहा, सांबारला फोडणी देऊन झाली आहे. आणि आता हे मिक्सरचं नीट करून आणलं होतं संध्याकाळी, मग ते बारीक करून ठेवलं मी, डोसे वगैरे करता येईन आता या थोड्याशा पिठाचे राहिलेल्या. नाहीतर सोमवारी सकाळचा दिवस आहे पहा, मी मुलांचा डब्बा करतीये, शेपूची भाजी करतीये, पोळ्या करतीये. आता पटकन त्या दोघांचा डब्बा करून घेते. आता डब्बा झाला आहे माझा तयार, पोळ्या झाल्या आहेत, शेपूची भाजी पण तयार आहे. आता त्या दोघांना नाश्त्याला बनवते. आज दोघांनाही चहा पोळी खायची होती, मग एका गॅसवर चहा ठेवून घेतला आहे मी, एका गॅसवर पोळी गरम करते तूप लावून. दोघांनाही अशाच कडक लागतात पोळ्या, छान लाल भाजलेल्या. आता मुलांना सोडून आले होते मी स्कूलमध्ये आणि इथे चिमण्यांसाठी तांदूळ टाकलेत, एका डब्यामध्ये पाणी ठेवलेलं असतं. आमचं हे रोजचं काम आहे, तुम्हालाही शक्य झालं तर हे नक्की करत जा. आणि आता इथे देवपूजा करते मी. आंघोळ वगैरे सगळं आवरलं होतं, घरातली कामं माझी सगळी आवरली होती. आता देवपूजा करून घेते पटकन, कारण मला आज 2-3 म्हणजे तिळाच्या वड्या करायच्या आहेत, तर त्याची पण एक रेसिपी बनवायची आहे. आणि तीळ आहेत घरी, तर तेही स्वच्छ करायचे आहेत, जरा खराब आहेत, खडे आहेत त्याच्यामध्ये, तर ते स्वच्छ करायचे आहेत. मला ना हे असे निवडायचे कामं करायचे म्हणजे ना खूप कंटाळा येतो, पण काय करणं, करावी लागतात.
खूप खडे येतात तिळामध्ये बारीक बारीक, खूप वेळ लागतो त्यामुळे. आता इथे माझी देवपूजा झाली होती, मग हे तीळ घेतले निवडायला, थोडे चाळून घ्यावं म्हटलं, बारीक बारीक खडे गळतील. तर बरेच होते, 0.75 किलो तीळ होते. आणि आता 2:30 वाजले होते, मग मी आयुषला घेऊन आले. तीळ माझे निवडून झाले, मेथीची भाजी राहिली होती निवडायची, ती निवडून घेतली. मग दुपारी परत ह्या तिळाच्या वड्या केल्या. याची रेसिपी लवकरच येईल आपल्या चॅनलवर. आणि आता संध्याकाळी हे आले होते, तर यांनी मग येताना सोमवारी आमच्या गावचा बाजार असतो, मग सासूबाईंनी हा बाजार करून दिला होता. आता तोच काढतीये मी. सगळं वेगवेगळं करून ठेवून द्यावं लागेल. आणि आता हे गाजर, गावरान गाजर त्यांनी पाठवले होते, खूप छोटे छोटे होते, तेच आयुषला दाखवत होते. मग आला बघायला, बघा कसं डोक्याला हातच लावून बसला होता एवढे छोटे गाजर पाहून. त्यालाही खूप नवल वाटलं, त्याने पहिल्यांदाच पाहिले होते. आणि आता इथे त्याला रोजचा म्हणजे एक छंदच जडला आहे, रोज संध्याकाळी माझ्याकडून हा असं पोळ्या करायला मागतो आणि रोज संध्याकाळी पोळी करतो आणि स्वतःच ती पोळी खाऊन घेतो भाजून. जवळजवळ अर्धा पाऊण तास त्याचं चाललं होतं, ही पोळी लाटायची, मोडायची आणि तेल वगैरे लावून सगळं करत होता. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.